ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
महानगरपालिकेचे अधिकारी लोखंडे साहेब, कांबळे साहेब आणि कोकरे साहेब बऱ्याच वेळा, बरेच दिवस यांना आमच्या व्यथा सांगून सुद्धा ही आमचे काय कुठलीही व्यथा किंवा कुठलीही मागणी यांनी पूर्ण केली नाही. कारण पाणी सुटलं तर चेंबर भरते, पाऊस पडला घरात पाणी शिरतंय. किती वारंवार सांगून दे. आता आम्ही बऱ्याच एक 4 ते 5 तास झालं ह्या लोकाला आम्ही बोलवत होतो, तर ही लोक 4-5 तासानंतर आलेत. मग त्यांना टोटल मानेवस्तीमध्ये जी परिस्थिती झालेली आहे त्या सर्व साहेबाला मी दाखवलेलं आहे. तर साहेबाचा एकही कोणही फोन उचलत नाही, अशी परिस्थिती अधिकाऱ्याची आहे. म्हणजे कामगार येतात त्यांनी तर पळूनच जातात.
अधिकारी येतात पण
त्यामुळं आता ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही साहेब, ही परिस्थिती जी आमच्यावर आली आहे ती तुमच्यावर आल्यावर कसं होतं आहे हे तुम्ही आता डोळ्यानं बघितलं आहे. मग त्यामुळे आम्हाला ह्याचा छेडा लावा, नसेल तर आम्ही तुम्हाला जिथनं पाण्यातनं आणले.
विभागीय कार्यालयाकडून मी इथं व्हिजिटला आलो होतो. विभागीय अधिकारी लोखंडे. तर आता पाहणी केली सर्व रस्त्याची, इथल्या रस्ते आणि ड्रेनेज लाईन. रस्ते खालीवर झालेले आहेत, चढ उतार केलेले आहे, त्याच्यामुळे ते पाणी जात नाही खाली. सांडपाणी पण ते ह्याच्यावरच अवलंबून आहे, ड्रेनेजच्या पाण्यावर, म्हणजे ड्रेनेजच्या चेंबरवर आहे. आणि ड्रेनेजचे चेंबर उथळ असल्यामुळे तो पाणी पास होत नाही लवकर. आता आम्ही अजून एक 4-5 दिवसात सगळी इथलं गाळ काढून सगळं लाईन स्वच्छ करून पुन्हा देतो.